माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज चतुर्थी, गणेश जागर, गणपतीचे गाणे. दे मजा आशीर्वाद गणेशा, दे मजा आशीर्वाद, दे मजा आशीर्वाद गणेशा, दे मजा आशीर्वाद. तुझी स्थापना मंदिरात होता, भक्त रंगले तव गुणगाता, करुणी आरती ताट गणेशा, दे मजा आशीर्वाद. करुणी आरती ताट गणेशा, दे मजा आशीर्वाद, दे मजा आशीर्वाद गणेशा, दे मजा आशीर्वाद. चार हस्तन एक दंत तू, चार हस्तन एक दंत तू, लंबोदर अन वक्रतुंड तू, लंबोदर अन वक्रतुंड तू, मस्तके मुकुट छान गणेशा, दे मजा आशीर्वाद, दे मजा आशीर्वाद गणेशा, दे मजा आशीर्वाद. विघ्नहर्ता तू श्री गणेश राया, विघ्नहर्ता तू श्री गणेश राया, येई विघ्न दूर कराया, येई विघ्न दूर कराया, अग्रपूजेचा मान गणेशा, दे मजा आशीर्वाद. अग्रपूजेचा मान गणेशा, दे मजा आशीर्वाद, दे मजा आशीर्वाद गणेशा, दे मजा आशीर्वाद. मोदक लाडू अतिप्रिय तुला, मोदक लाडू अतिप्रिय तुला, कापूर दुर्वान केवडा, कापूर दुर्वा अन केवडा, मस्तके फुले लाल गणेशा, दे मजा आशीर्वाद. मस्तके फुले लाल गणेशा, दे मजा आशीर्वाद, दे मजा आशीर्वाद गणेशा, दे मजा आशीर्वाद, दे मजा आशीर्वाद गणेशा, दे मजा आशीर्वाद, दे मजा आशीर्वाद गणेशा, दे मजा आशीर्वाद. श्री गणपते नमः. गणपते नमः. ओम गणपते.